मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो सत्या आहे तो म्हणतो की वाघमारे, जोपर्यंत तुम्ही पप्प्याला सोडत नाही ना तोपर्यंत मी इथून हलणार नाही आहे आणि मी घरीसुद्धा जाणार नाही आहे असं म्हणतो. तर आता लगेच मंजूला खूप टेन्शन होतं. ती म्हणते की आता काय करू, आणि ती घरी येते. घरी आल्यावरती इकडं माझी अमृता आहे ती अमृता आणि तिचा नवरा त्या तिच्या रूममध्ये असतात मंजूच्या. आणि ती म्हणते की काय चाललं आहे तुमच्या दोघांचं, मला सांगताल का? तर आता लगेच जो अमृताचा नवरा आहे तो म्हणतो की हे बघा ना मेहुणीबाई, ही तुमचं काय उचकत होती, तुमचा पर्स वगैरे उचकत होती. मी हिला सांगितलं अहो नको उचकू त्यांचं कपाट, मेहुणीबाईचं कपाट कशाला उचकते, मी तिला म्हटलो पण ती माझं काही ऐकतच नव्हती असं तो म्हणतो. तर आता लगेच अमृता म्हणते की किती खोटं बोलतो हा, लई खोटं बोलतो, स्वतः उचकत होता आणि माझं नाव ताईला सांगतोय, आता काय सांगू मी दिदीला असं म्हणते. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती म्हणते की काय गं, काय अमृता, काय चाललं आहे तुमचं? तर अमृता काहीच नाही बोलत. तर आता मंजूची आई म्हणते की हे बघ मंजू, अगं मीच म्हटले होते अमृताला की दिदीच्या कपाटामधून पैसे घे, अगं थोडासा घरात सामान आणि किराणा आणायचा होता. तर आता लगेच मंजू म्हणते की तुम्ही असं का करता गं, अगं मला जरी तर कोणी आता जर असतं ना दुसरं ते म्हटलं असतं की म्हणजे मॅडम घरात पण एवढं कडक आहे, बापरे मला किती इझी झाला असं माहिती का, तुम्ही घ्यायचे ना पैसे तुमच्या हाताने, कशाला उगाच मला विचारायचं असं म्हणते. आणि आता लगेच मंजू म्हणते की चला मी स्वयंपाक बनवते, तुम्ही दोघी आज आराम करा. तर आता लगेच मंजूच्या आईला म्हणते, मंजू म्हणते की नको नको तू दमून आली असेल असं मंजूची आई म्हणते. तर आता मंजू म्हणते की नाही नाही मी करणार आहे आई स्वयंपाक, तुझा आराम कर. आणि अमृता म्हणते काय हो मॅडम मी करू का स्वयंपाक? तर आता लगेच ती म्हणते की हो चला मॅडम मदत करा मला असं म्हणते. आणि आता ते स्वयंपाक बनायला लागते. मंजू भारती मावशीला कॉल करून सांगते, भारती मावशी तुम्ही बाहेरून खायला काहीच मागू नका, मी तुम्हाला डबा पाठवून देणार आहे, तिकडे सगळ्यांसाठी डबे पाठवून देते. तर आता ती भारती मावशी म्हणतात ठीक आहे. आता मंजू सत्यासाठी स्पेशल ठेसा वगैरे करते आणि सगळं डबा वगैरे भरते आणि नेऊन द्यायला कोणाला तरी पाठवते. आणि डबे इकडे आल्यावरती आता भारती मावशी ताट वाढवतात आणि आता सत्याला सगळ्यांना ताट वाढवून देतात जेवायला. सत्या पण ताट घेतो आणि सत्या ताट घेतल्यावरती सत्या बघतो त्याच्यामध्ये ठेचा असतो आणि तो ठेचाचा वास घेऊन बघतो. तो म्हणतो हा वाघमाऱ्यांच्या हातचा ठेचा आहे, स्पेशल माझ्यासाठी बनवला आहे वाटतं ह्यांनी, यांना माहिती आहे मला ठेचा आवडतो असं सत्या मनातल्या मनात म्हणतो. तर इकडं जी मंजू आहे सगळेजण जेवायला बसतात. तर आता मंजूची आई म्हणते काय गं मंजू, अगं तुला तर ठेचा आवडत नाही ना, मग तू ठेचा का बनवला आज? तू तर कधी ठेचा बनवत नाही, मग आज का बनवलं होता? तर मंजूला लगेच काय बोलावं हे सुचतच नाही, कारण की तिने तो ठेचा सत्यासाठी बनवलेला असतो, त्यामुळं ती काहीच सांगत नाही तिच्या आईला. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.